पवारसाहेब यांनी भूमिका मांडली होती की माझा फोटो वापरला तर न्यायालयात जाईन.
श्रीरामभाऊ शेटे दीर्घकाळ या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आज सामाजिक राजकीय क्षेत्रात, सहकार क्षेत्रामध्ये काम करत आहे.
त्यांना न्यायालयात जाण्याचा त्रास होऊ नये म्हणूनच प्रदेशाध्यक्ष म्हणून मी पवारसाहेब यांचा फोटो लावू नये असं सांगितलं होतं, अशी भूमिका सुनील तटकरे यांनी पवारांच्या फोटोबाबत स्पष्ट केली आहे.
या मतदारसंघामध्ये नेहमीच त्यांच्याबद्दलच्या भावना आदरयुक्त राहिलेल्या आहेत. त्या आदराच्या भावनेपोटीच पवार साहेबांनी किंवा माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी श्रीरामभाऊ शेटे हे दीर्घकाळ या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आज सामाजिक राजकीय क्षेत्रात, सहकार क्षेत्रामध्ये काम करत आहेत.
त्यांनी याबाबत पत्रकारांशी संवाद साधलाय.
या मतदारसंघामध्ये नेहमीच त्यांच्याबद्दलच्या भावना आदरयुक्त राहिलेल्या आहेत. त्या आदराच्या भावनेपोटीच झिरवाळ साहेबांनी किंवा माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा फोटो त्या ठिकाणी लावला आहे. याच्यामध्ये काय गैर असं मला स्वतःला काय वाटत.
त्यांच्या आधाराशिवाय ही निवडणूक अवघड आहे असं वाटतंय का?
आदर हा प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये ठेवणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्या संस्कृतीच्या आधारित आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करतो. धन्यवाद.
पण असाच आदर आपण पवार साहेबांबद्दल ठेवत होते, त्यांनी फोटो काढायला आपल्याला सांगितले होते.
म्हणून फोटो लावला. शेटेंनी पण सांगितलं की फोटो वापरू नये माझा.
एक असं आहे की पवार साहेबांनी स्पष्टपणाची भूमिका मांडली, माझा फोटो वापरल्यास मी न्यायालयात जाईन. तर त्यांना न्यायालयात जाण्याचा त्रास होऊ नये म्हणून मीच प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही बॅनरवरती पवार साहेबांच्या सक्त सूचनेनुसार त्यांचा फोटो लावण्यात येणार नाही.